सुनीता विल्यम्स या अमेरिकन अंतराळवीर असून त्यांचा जन्म 19 सप्टेंबर 1965 रोजी ओहायो, अमेरिका इथे झाला. त्यांचे वडील डॉक्टर दीपक पांड्या हे मूळचे भारतातील गुजरातचे आणि आई स्लोव्हेनियन वंशाची होती. सुनीता यांनी अमेरिकन नौदलात हेलिकॉप्टर पायलट म्हणून सेवा दिली आणि नंतर 1998मध्ये नासामध्ये निवड झाल्यानंतर त्यांनी इतिहास घडवला. 2006मध्ये त्यांनी पहिली अंतराळ मोहीम केली आणि त्यानंतर 2012मध्ये दुसरी. त्यांनी एकूण 322 दिवस अंतराळात घालवले, जे एक स्त्री अंतराळवीर म्हणून अद्वितीय आहे. त्यांनी 7 वेळा स्पेस वॉक केले आणि जवळपास 50 तास अंतराळ यानाबाहेर काम केले. विशेष म्हणजे त्यांनी अंतराळात बोस्टन मॅरेथॉन धावली, योगासने केली आणि भगवद्गीता बरोबर नेली. हो, त्या खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृतीची जपवणूक करणाऱ्या आहेत. त्यांना नासा आणि अमेरिकन नौदलाकडून अनेक पदके आणि सन्मान मिळाले आहेत. पण त्याहून मोठं बक्षीस म्हणजे जगभरातील मुलामुलींसाठी त्या एक प्रेरणास्रोत ठरल्या आहेत. सुनीता विल्यम्स यांचं आयुष्य हेच सांगतं, आकाशाचीही सीमा नाही जर तुमचं ध्येय प्रामाणिक असेल तर. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण अशाच इंटरेस्टिंग माहितीसोबत. धन्यवाद.